राम शेतकरी मित्रांनो, पिनाक कंपनी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की जेव्हा तुरीला शेंगा निब्बर होतात तेव्हा कोणती फवारणी घ्यावी. जेव्हा फुलधारणा लागते तेव्हा आपण बघितलं होतं की कोणती फवारणी घ्यावी, त्यामध्ये कोणतं बुरशीनाशक ॲड करावं, कोणतं खत वापरावं जेणेकरून फुलधारणा जास्त प्रमाणात होईल. जी आम्ही स्वतः फवारणी केली ती पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेली आहे. तर आता बघू शकता तुम्ही अशा प्रकारे शेंगा निब्बर होण्याच्या प्रोसेसमध्ये आहेत. तर आता कोणती फवारणी घ्यावी आणि त्यामध्ये शेंगाचा दाणा चांगला भरण्यासाठी विद्राव्य खत कोणतं वापरावं ते या व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तुम्ही आम्ही जेव्हा फुलामध्ये फवारणी केली होती तीसुद्धा दाखवली होती. अशा प्रकारे रिझल्ट बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे शेंगा लागलेल्या आहेत आणि शेंगा सध्या निब्बर होत आहेत. तर अशा कंडिशनमध्ये कोणती फवारणी घ्यावी? तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही ॲम्प्लिगो वापरू शकता, आलिका वापरू शकता. ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदाच हे औषध वापरले त्यांनी बघून घ्यावा रिझल्ट कसा आहे, चांगला असेल तर मग इमामेक्टिन वगैरे असे वापरू शकता. आणि जर जास्त प्रमाणात आळी वगैरे असेल तर तुम्ही ॲम्प्लिगो वगैरे वापरू शकता. पण हे औषध वापरताना आपल्याला बुरशीनाशक घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की सध्या धुकं वगैरे येत असतात, त्यामुळे फुलगळती पण चा भरपूर प्रमाणात होत असते. त्यामुळे आपल्याला एखादं तरी बुरशीनाशक वापरणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये हे बघू शकता अशा प्रकारे पहिल्या फवारणीचा रिझल्ट तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये आम्ही त्यामध्ये आलिका आणि खत मला बारा एकसष्ट खत वापरलेलं आहे. चांगल्या प्रकारे फुलाचं रूपांतर झालेलं आहे शेंगामध्ये, बघू शकता तुम्ही. भरपूर प्रमाणामध्ये फुलधारणाचं शेंगामध्ये रूपांतर झालेलं आहे. म्हणजे फुलगळती एकदम कमी प्रमाणात झालेली आहे आमच्याकडे, कारण की धुक्यामुळे एवढं तेवढं फुलगळती तर होतच राहते. भरपूर लोकं सांगतात की अजिबात फुलगळती होणार नाही वगैरे, हे औषधं वापरा ते वापरा. कोणत्याही व्हिडिओच्या चक्करमध्ये पडायचं नाही, कारण की खर्च आपण स्वतः करणार आहोत. त्यामुळे आपल्या बजेटमध्ये जे औषधं बसतील ते औषधं आपल्याला वापरायचे आहेत. कारण कितीही महागडी किती भारी औषधं वापरली तरी नैसर्गिक जे वातावरण असतं त्यावर खूप प्रमाणात अवलंबून असतं. कारण की फुलगळती प्रत्येकाची होतच असते, थोडीफार का होईना गलती चालूच राहते. सध्याच्या कंडिशनमध्ये बघू शकता तुम्ही शेंगा निब्बर झालेल्या आहेत एकदम. आता कोणती फवारणी घ्यावी? जर आळी जास्तच प्रमाणात असेल तर ॲम्प्लिगो वगैरे वापरू शकता. आणि जर पहिल्यांदाच जर चांगलं औषध वापरलं असेल तर बघू शकता तुम्ही आळी वगैरे जास्त नसेल तर मग एमामेक्टिन वगैरे साध्यामध्ये आपण करू शकतो फवारणी. पण त्यामध्ये आपल्याला झिरो बावन्न चौतीस खत वापरणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की जे छोट्या मोठ्या शेंगा असतात पाठीमागं नंतर लागलेल्या त्यांचा दाणा भरण्यासाठी विद्राव्य खत खूप काम करतं. आणि जे बाकी ओव्हरऑल शेंगा असतात दाणा मोठा होण्यासाठी ते खत खूप काम करतं. आणि त्यामध्ये आपल्याला एखादं बुरशीनाशक वापरायचं आहे जेणेकरून फुलगळती होणार नाही, शेंगाही खराब होणार नाहीत, दाणा काळा पडणार नाही. त्यामुळं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. आणि ही शेवटची फवारणी असल्यामुळे आपल्याला फवारणी चांगल्या प्रकारे करायची आहे, जेणेकरून काही आळ्या शेंगामध्ये सुद्धा जाऊन बसलेल्या असतात, त्यामुळं काळजीपूर्वकच फवारणी करायची. शेवटची फवारणी असल्यामुळं आपल्याला सांभाळून करणं आहे.
आणि जेव्हा आपण खत वापरतो ते चांगल्या कंपनीचं खत वापरा. लोकल कंपनीचं वापरलं तर पैसे जातात, पण रिझल्टही चांगला आपल्याला बघायला भेटत नाही. त्यामुळे चांगलं ब्रँडेड कंपनीचं खत वापरा तुम्ही. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे काही जागेवर शेंगासुद्धा आता ही शेंग किडलेली इथून आळीसुद्धा आतमध्ये गेलेली आहे. अशा प्रकारे भरपूर आपल्याला बघायला भेटते. त्यामुळे ही शेवटची फवारणी असल्यामुळे चांगल्या प्रमाणातच करायची आहे आपल्याला. जर तुमच्या कापसामध्ये जर पाट्या असल्या तर आपल्याला दोन्ही साईडनं सुद्धा फवारणी करायची आहे, कारण की कापसामध्ये तूर वाढलेली असते आणि दोन्ही साईडनं खाली पडलेली असते, त्यामुळे आपल्याला दोन्ही साईडनंही फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला चांगला रिझल्ट बघायला भेटेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.